तर मंडळींनो, आज मी सांगते, मी रेडी झाले, म्हणजे आज श्रावण सोमवार आहे ना म्हणून. तर मी सांगते टायसूला काय झालेलं. आई, टायसूला काय झालेलं आपला सगळे विचारताय.
कोण?
हे सगळे व्हिडिओ बघतात ना, तर ते सगळे विचारतात टायसू कुठे गेला, टायसूला काय झालं. तुम्ही सांगा काय झालेलं.
काय ते त्याका काय झाला नाही आता जाऊनच वाकला ओकलो त्याका माहिती होय ते तळ्याच्याक गावलो.
तर आमचा टायसू ना बिमार होता 4 दिवसापासून, म्हणजे
तेव्हा तर ते आला आणि औषधं काय त्याची थोडी होती आणलेल्यांची.
4 दिवसापासून नुसता उलटी करत होता, म्हणजे एक एकदा दिवसात एकदाच करत होता. तसं 4-5 दिवस उलटी केली आणि आम्ही डॉक्टरला पण बोलवलं, पण ते लांब असल्यामुळे ते येऊ नाही शकले.
झाडपाल्याची औषधं घातलो.
तर ते लांब होते, ते बोलले येतो संध्याकाळी येतो.
हो.
संध्याकाळ झाली तर त्यांना लेट झालं, मग बोलले आता उद्याच येतो. असं केलं, उद्या आले आणि 4 दिवस मग ते आले दुसऱ्या दिवशी आणि 4 दिवस त्यांनी काहीच खाल्लं नाही, फक्त पाणी पियत होता. आता त्याला काय, त्यांनी बाहेर काय खाल्लं, त्यांनी म्हणजे काय विषवाला विषारी काय खाल्लं काय माहीत नाही. तो नदीवर इथे तिथे जात असतो, बाहेर फिरतच असतो तो. त्यांनी काय खाल्लं किंवा त्याच्या पोटात काय झालं काय माहीत नाही, फक्त उलटी करत होता. आणि डॉक्टर आले 2-3 दिवसानंतर. डॉक्टर आले सकाळी, मग आम्ही सांगितलं की 4 दिवस त्यांनी काय खाल्लं नाही आहे, फक्त उलटी उलटी करतो आणि खाल्लं नाही. तर आता आम्हाला तर माहिती नाही ना की इंजेक्शननी काय होणार. तर डॉक्टर बोलले आता इंजेक्शन देऊया आणि सलायन लावूया उद्यापासून, म्हणजे नेक्स्ट डेपासून. आणि सलायन आणायचे होते कणकवलीसून, ते बंटी बोला मी आणून पण देतो, पण त्यांना जायचं पण होतं कुठेतरी बाहेर म्हणून. तर आम्ही डॉक्टरनी इंजेक्शन दिलं, ते आले दुसऱ्या दिवशी सकाळी करीब 11-12 वाजता. तर इंजेक्शन दिलं, तर मला वाटते ते इंजेक्शनचं ओव्हर झालं असेल, कारण आपल्याला कसं आता डॉक्टर बोलतात की खाऊन औषध घ्या, पोट असं भूक उपाशी पोटी घ्यायचं नाही. मग तसंच झालं, 4 दिवस एक तर त्यांनी काही खाल्लं नव्हतं आणि डॉक्टरनी इंजेक्शन दिलं, म्हणून त्याच्या पोटात की आग होत असेल, काहीतरी तर होत असेल, आता माहीत नाही. इंजेक्शन दिल्यानंतर तो बिचारा अख्खा दिवस, बुधवार होता, सकाळी 11-12 वाजता डॉक्टर गेले. त्याच्यानंतर तो नुसता वळवळ होत होता, इथे जात होता, इथे जात होता, इथे म्हणजे सगळीकडे असं फिरत होता थंडावासाठी. I think त्याच्या पोटात आग होत असणार, म्हणजे असं जिकडे तिकडे ना खड्डे खोदून तो बसत होता. असं बिचारा. आता आपल्याला पण काय मुका प्राणी बोलू पण नाही शकत. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी तो सकाळी त्याची डेथ झाली. आणि मी त्या दिवशी बाहेर, तो घरी पण नाही आला रात्री, असं बाहेरच बसलेला होता. म्हटलं बसू दे बाहेर, आता किती बोलवलं त्याला, टायसू ये ये घरी, पण तो घरी पण नाही आला आता.
आणि नेमका त्या दिवशी पाऊस नव्हता, तो बरं होतं. आणि मी दार उघडं ठेवलेलं, कारण की दार बंद ठेवते तर. आणि त्याला चालायची पण ताकद नव्हती, कारण की तो उलटी करून करून पोटात काय नाही आणि 4 दिवस खाल्लं पण नव्हतं, चालायची पण त्याच्यात ताकद नव्हती. म्हणून मी दार उघडं ठेवलं, बाहेरची लाईट चालू ठेवलेली अख्खी रात्र. म्हटलं तो रात्रीमध्येच कधी आला आणि बसणार घरी. मी सकाळी 6 वाजता उठली, बघते तर तो जिथे बसतो आमच्या दरवाजाच्या मागे, तुम्हाला माहिती आहे, त्याचे मॅट असते, त्याच्यावर तो बसतो. तर रात्री तर आलाच नाही. हो नाही, अख्खी रात्र आला नाही. आणि कधी मी 6 वाजता उठली, बघितलं तर तो त्याच्या जागेवर मेलेला होता. म्हणजे म्हणजे किती ना त्याला समजते, अख्खी रात्र बाहेर होता, पण शेवटी तो त्याच्या जागेवर येऊन त्यांनी त्याचे प्राण सोडले. म्हणजे असं पण काय करेल आम्ही. दुसऱ्या त्या दिवशी आम्हाला सलायन लावायचे होते, डॉक्टर सकाळी येणार होते सलायन लावायला, पण त्याच्या आधी तो हे झाला. त्याला गेस्ट्रो झाला होता. डॉक्टर बोलले गेस्ट्रो झाला, गेस्ट्रो बरा होतो असं बोलले, सलायन लावूया, होणार बरा. पण आम्ही त्याला नाही वाचवू शकलो.
सलाईन लागत नाही का?
आता काय माहिती काय झालेलं.
कुत्र्याक सलाईन लावतो.
खूप 2 दिवस तो खूप म्हणजे आठवण येत होती.
हो. तो काल इलो तर तेच औषध त्यांनाच इंजेक्शन दिलेली.
तर त्याला गेस्ट्रो झालेला, उलटी करत होता म्हणून ते झालं. हे बघ, हे बघ, इथे बघ, हे बघ. कोण आहे दिसतंय? हे बघ, नाव लिहिलंय टायसन. 2016 ते 2025 पर्यंत होता आमच्यासोबत.
I speechless झाली.
कसं आहे? कुठे लावूया?
त्याका ते फोडल्यासारखंच ना. तो त्याका जाग आलो पण भोगतलो.
कसो भोगतलो आहे?
हा.
कसो भोगतलो तो आता?
कसं बघतलो फोटो मधून?
आपणच भोगतलो.
दे हातात दे तिच्या.
माझा टायसू होतो.
आता तुम्ही मगाशी इला तर कुत्रो वर चढलो असतो अंगावर. हा.
बाहेरून जाऊन येतो ना की तो.
संत्याक फोन केलो तर संत कसं लवकर येलो धावत.
ए, कसं बघतोय बघ.
कानपण तशीच
तसेच नाही टायसूच तो. इथे लावूया ना.
हम्म.
पुढल्या कसला.
कसं दिसता व?
भूकच वाटतो. हा.
हा, कसं होतो बघा आमचो टायसू बघा.
बरं झालं आणलं तर त्याचा लक्षात राहिला तसा.
ते काय सांगते, पुढे लावा, भोकत राहणार कोण आला तर. फोटो मधून कसा भोकणार?
भोगतो तो.
हा.
दिसत नाही माणसा भोकणार तो. आता ह्या पिक्चर बोलले त्यात काय हा? तिकडची माणसं नाचत ह्या करून.